नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांच्या हितासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना धर्तीवर राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्थितीला बळकट मिळणार आहे. योजनेची पार्श्वभूमी आणि महत्त्व. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दुहेरी लाभ मिळावा या उद्देशाने ही योजना आखण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेसोबत बाबतच राज्य सरकारच्या या योजनेमुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त आर्थिक मदत मिळणार आहे. विशेष म्हणजे या योजनेचा पहिला हप्ता शिर्डी येथे होणार विशेष कार्यक्रमात पंतप्रधान न नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, लाभार्थ्यांची संख्या आणि पात्रता. सुरुवातीला राज्यातील एक कोटी एकोणतीस एकोणावीस लाख रुपयांची पी एम किसान योजनेत नोंदणी केली आहे. त्यापैकी पंचावन्न लाख शेतकरी पात्र ठरले. मात्र विविध कारणामुळे ही संख्या ब्याण्णव पॉईंट एकाहत्तर लाखापर्यंत मर्यादित झाली. आता नमो शेतकरी महासन्मान योजनेसाठी सुमारे अठ्ठ्याऐंशी लाख शेतकरी पात्र ठरले. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने या योजनेसाठी सतरा पॉईंट वीस कोटी रुपयांची तरतूद केली आहे. प्रत्येकी पात्र शेतकऱ्याला पहिला हप्ता वीस हजार रुपये मिळणार आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी या योजनेसाठी आवश्यक निधीची उपलब्धता निश्चित केली. विशेष मोहीम आणि प्रशासकीय यंत्रणा. योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी विविध विभागाचा समन्वय साधण्यात आला आहे.
साधण्यात आला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजना ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. पी एम किसान योजने सोबतच या योजनेमुळे शेतकऱ्यांना दुहेरी लाभ मिळणार आहे. राज्य सरकारने केलेल्या सतरा पॉईंट वीस कोटीच्या निधी तरतुदीमुळे शहाऐंशी लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. विशेष म्हणजे ई के वाय सी प्रणालीकरण, बँक खाते, आधार संकलीकरण आणि भूमी अभिलेखन नोंदणीच्या पद्धतीमुळे योजनेची अंमलबजावणी अधिक पारदर्शक आणि प्रभावी होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला लवकरात लवकर या गोष्टीचा फायदा घ्या. आणि हो शेतकरी मित्रांनो, अजून आपल्या शेत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा.